सोन्या उचाळे दौला वडगावकरांकडून 6000 रुपयाची ही कुस्ती आहे आणि या कुस्तीसाठी बक्षीस म्हणून सरपंच भरत जाधव 1000 रुपये, त्याचबरोबर पंचायत समिती सभापती अशोकदादा इथापे यांच्याकडून 1000 रुपये, उपसरपंच श्री बाळासाहेब कोकसर यांच्याकडून 1000 रुपये, महादेव थोरात सेवा सोसायटीचे संचालक यांच्याकडून 500 रुपये, श्री सुभाष कोहकसर यांच्याकडून 500 रुपये, गोविंददादा इथापे यांच्याकडून 500 रुपये, श्री तरटे दाजी यांच्याकडून 1000 रुपये. अशी ही कुस्ती झालेली आहे. 11,000 रुपयाची कुस्ती झालेली आहे. पहा, मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या समोर 11,000 रुपयाची कुस्ती चाललेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या पैलवानांना प्रोत्साहित करायचं आहे. श्री ग्रामपंचायत सदस्य श्री अंकुश डोहाणे यांच्याकडून या कुस्तीला 500 रुपये दिलेले आहेत. पहा, ज्यांची ज्यांची नावं घेतली त्यांनी आपापलं आपापलं इनाम जमा करायचं आहे. ज्यांची नावं घेतली त्यांनी आपापलं इनाम या ठिकाणी जमा करायचं आहे.
एक तगडा कुस्ती म्हणतोय, एक तगडा कुस्ती लागली. दोन मानवरूपी सिंह आणि वाघ एकमेकांच्या आमने सामने थकलेले कुस्ती बघा.
श्री प्रशांत फसले पैलवान यांनी सुद्धा या कुस्तीसाठी हा संचालक श्री मुरलीधर फसले पैलवान यांनी या कुस्तीसाठी 500 रुपये बक्षीस दिलेला आहे. 5,11,500 रुपयाची कुस्ती झालेली आहे. ग्रामस्थांचे 6,000 आणि बक्षीस 5,500, 11,500 रुपयाची कुस्ती या ठिकाणी झालेली आहे. श्री महादेव कोहक यांच्याकडून या कुस्तीसाठी 500 रुपये. श्री माजी ग्रामपंचायत सदस्य श्री त्रिंबक जाधव यांच्याकडून 100 रुपये. ते कोणाचे? चला, ज्यांचे ज्यांनी बक्षिसासाठी नाव दिलेले आहे त्यांची रक्कम जमा करायची. फार सुंदर अशी कुस्ती, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आपल्या समोर चाललेली आहे. आणि मागील वर्षीचा महाराष्ट्र केसरी श्री सौरभ मराठे या ठिकाणी मैदानात आहे. केळगावचे सरपंच श्री सचिन शेठ दळवी यांनी या कुस्तीसाठी 200 रुपये दिलेले आहेत. पैलवान सोन्या उचाळे वर्सेस सौरभ मराठे.
ए सौरभ आवर.
श्री अर्जुन नगर ग्रामपंचायत माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून 200 रुपये. टोटल कुस्ती झाली 12,200 रुपयाची. टोटल कुस्ती झालेली आहे 12,200 रुपयाची. केळचे उपसरपंच दळवी यांचे सुद्धा या कुस्तीसाठी आलेले आहेत 200 रुपये, म्हणजे 12,400 रुपये. 12,400 रुपयाला कुस्ती गेली. मध्ये घ्या, मध्ये घ्या पैलवान, मध्ये घ्या.
कुस्ती झालेली, कुस्ती झाली का पंत? कुस्ती झाली का? पहा, सौरभ मराठेने काटा कुस्ती केलेली वा. सौरभ मराठे, काय झालं? काय झालं पंत? काय झालं?
ए सौरभ खेळ.
कुस्तीचा निर्णय करायचा अधिकार पंचांना. पुन्हा एकदा कुस्ती पुन्हा कुस्ती लावली.
पुन्हा कुस्ती लागली, पुन्हा पुन्हा कुस्ती समोरासमोर चालू झाली. दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी जरा टाळ्या करा. टाळ्या करायला जीएसटी लागत नाही. पैलवानाचं टॉनिक असतं टाळ्या म्हणजे. दोन्ही लढवय्या पैलवान आहे. मला वाटतं दोघांची अनेक वेळा कुस्ती झालेली आहे. सौरभ मराठे या कुस्तीतला जादूगार, रक्तातच नाही थांबणे त्याच्या, थांबेल तो सौरभ मराठे कसला आला. दुहेरी पटाचा प्रयत्न सौरभचा, पण प्रतिस्पर्ध्यानं धुडकावलेला सोन्यानं. पटाला गेला, एका सेकंदात माघारी सुद्धा आला. अंदाज लागला पट निघणार नाही, एका सेकंदात माघारी आला. आता खरोखर किती हजार बक्षीस गेले? 12,500 रुपये. पैशाला कमी नाही खरोखर. आता सोन्याचे दिवस आलेले कुस्तीला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाठीमागा शिवराय केसरी किताबाची स्पर्धा झाली. महेंद्र गायकवाडना अर्धा किलो सोन्याची गदा खांद्यावर टाकून नेली. आले का नाही सोन्याचे दिवस? एक तोळा दोन तोळा सांगत नाही, अर्धा किलो सोन्याची गदा नेली. शामराव फसले यांच्याकडून चालू कुस्तीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. कुस्ती करा. पैशासारखा बक्षिसाचा वर्षाव व्हायला लागलेला आहे. बापू देवकर यांच्याकडून सुद्धा चालू कुस्तीसाठी 200. प्रदीप बांगर सर यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस. याला दान म्हणतात, याला सत्पात्रित दान म्हणतात. 15,200 रुपये नमाला कुस्ती गेली. कुस्ती करा सौरभ, कुस्ती करा. दोन्ही सर्वसामान्य कुटुंबातले पैलवान पप्पू सेठ घुले आणि रघु सेठ घुले.
रघुसेठ घुले यांचे पुतणे यांच्याकडून सुद्धा 1000 रुपयाचं बक्षीस. भाऊसाहेब फसले यांच्याकडून सुद्धा 500. 16,500 रुपये इनामाला कुस्ती गेली.
मध्ये घ्या.
कुस्ती करा, दोघांचे भागात नाव आहे. हातात हात गळ्यात गळा घालून कुस्ती होणार नाही. महादेव डोके यांच्याकडून सुद्धा 500. 17,000 रुपये इनामाला कुस्ती. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आतापर्यंत मला पाहायला मिळाली नाही. प्रवीण गीते आलेला आहे, त्यांची सुद्धा कुस्ती लावून घ्या.
प्रत्येकाची कुस्ती त्याला कपडे काढून आत या. एका कुस्ती होणार नाही बरं का. दोन्ही सारखी लागलेली जोड, उंचीला सारखे, शरीराने सारखे कुस्ती होणार नाही. एवढी मोठी कुस्ती पॉईंटवर घेणं बरं नाही. पॉईंटला एवढी साहेब होतो पहिली कुस्ती. हा.
5 मिनिटाचं टायमिंग, त्याच्यामधली काही सेकंद भूतकाळामध्ये जमा झाली. कुस्तीचा निर्णय. गर्दचे चालू झाले, मशनरी तापल्या.
सोडा सोडा, बाजल हो गणेश पहलवान, बाजल बस, ओके, बस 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 बाजल. चला या इकडं, या इकडे चला.
वा, अशी खेडोपाडी सगळी माणसं एकत्र येतात.
ए ए ए सौरभ,
प्रत्येक ए ए ए ए हलगीवाले, ए थांबा जरा, ए हलगीवाले थांबा जरा.
बाकीच्या मध्ये येऊ नका, बाकीचे खाली बसा, बाकीचे खाली बसा.
पुन्हा कुस्ती चालू झाली.
फिरते राहा, फिरते राहा, एका जागेवर उभे राहू नका, फिरते राहा. चला कुस्ती सोडा आता, कुस्ती सोडा. चला पुढची कुस्ती घ्या.
हो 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 हो, थांबा जरा, सगळ्यांनी खाली बसा जरा, सगळ्यांनी खाली बसा जरा. 5 मिनिटाचं टायमिंग दिलं होतं त्या कुस्तीला, 5 मिनिटाचं टायमिंग दिलं होतं, त्यामध्ये किती मिनिटं शिल्लक राहिले तेवढे बघा. 5 मिनिटानंतर आपण पॉईंट वरती कुस्ती विजय घोषित केली होती. आता पॉईंट वरती कुस्ती लावा. ती पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल. प्रत्येकाचं म्हणणं कुस्ती पाहिजे, कुस्तीमध्ये हार आणि जीत असते. आता कुस्ती पॉईंट वरती लागते. विशाल भाऊ कुठं आहे? दोघांना सूचना द्या, चड्डी पकडून कुस्ती दिल्या जाईल नाही दिल्या जाईल, बाहेर गेल्याच्या नंतर गोल दिल्या जाईल नाही दिल्या जाईल, दोघांना सूचना करा. आता बाहेरून आवाज बंद करा. आता कुस्ती गुणावरती लागली.
कुस्ती पॉईंट नाही, फक्त दोन.
अतिशय चुरशीची असणारी ही कुस्ती पुन्हा सुरू झालेली आहे. दौला वडगावच्या प्रेक्षकांकडून त्या विनंतीला मान देऊन ही कुस्ती पुनश्च एकदा सुरू होत आहे.
बसा आता खाली, आता खाली बसा, आता खाली बसा.
जोरदार टाळ्यांच्या गजरात या पैलवानांचं अभिनंदन करायचं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही पैलवानांसाठी.
गुणावरती कुस्ती लागली, खाली बसा. हा काय मग कशी बेमुदत कुस्ती, काय काय निर्णय पंचांनी सांगेल तो द्यायचा. बाहेरून पंचांनी सांगायचो, सांगा पंच कशी कुस्ती द्यायची.
कुस्ती सोडा,
गुणावरती कुस्ती नाही.
कुस्ती सोडा, त्यांना सारखे पैसे देऊन टाका, सारखे देऊन टाका.
पुढच्या अजून एकापेक्षा एक तगडा कुस्त्या राहिलेल्या आहेत. अशाच कुस्त्या सगळ्या सगळ्या काटानी खट कुस्त्यात असेच महातातले स्टार पैलवान लढणार आहे. अशी एक कुस्ती नाही, सगळ्या काटानी खट कुस्त्या जरा नोंद घ्या.
अजून भरपूर कुस्त्या व्हायच्या आहेत, पंचांनी कृपया याची नोंद घ्यावी.
अहो कुस्ती थांबा जरा, कुस्ती म्हणजे जन्मांजन्मांतरीचं वैर नाही.
कृपया कुस्तीकडे खेळ म्हणून पाहण्यात यावं. कृपया कुस्तीकडे खेळ म्हणून पाहण्यात यावं. इतका वेळ कुठल्याही व्यक्तीचा शारीरिक स्टॅमिना नसतो, त्यामुळे कृपया ही कुस्ती सोडवून घ्यावी.
ट्रॅक्टर आणा, ट्रॅक्टर आणा. पाठीमागून ट्रॅक्टर घ्या.
चला पुढची कुस्ती, चला पुढची कुस्ती.
हॅलो, बाकीचे बाहेर व्हा, पुढे येऊ नका, बाकीचे बाहेर व्हा, आतमधल्या बाजूला व्हा बरं. ही कुस्ती बरोबरीचे pehalwan असल्यामुळे ती कुस्ती सोडावं लागली आहे. कुठल्या प्रकारचं तसं काही नाहीये.
सगळे बाहेर व्हा आता.
बाजूला व्हा. आणि निर्णय झालेला आहे.
सगळे बाहेर, ट्रॅक्टर आलेले, लवकर उठा.
केदार साहेबांना विनंती आहे, सर्वांना बाहेर काढा.
केदार साहेब.
अहो, निर्णय झालेला आहे, बाकीचे लोक बाहेर हो ना. विनंती आहे, थोडस बाजूला व्हा.